कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय आता घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा लाख मोलाचा सवाल की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार पण कधी सध्याच्या कंडिशनचा हा जो महत्त्वाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार पण कधी सध्याचा हा जो सवाल आहे तो तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या पण मनातला आहे की अखेर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा पाच हजार पार जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा जिथं व्हिडिओ पाहत असताना आपणास आवडेल तिथंच व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिलला ऑल करा यामुळे प्रतिकूळा हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार पण कधी राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक बांधव हाच प्रश्न विचारत आहे की अखेर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार कांद्याचा बाजारभाव हा पाच हजार पार चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार या ठिकाणी कांदा चा बाजार आता तर या अचूक उत्तर जाणून असेल भारत बांगलादेश व त्या सोबत आयात निर्यात हे समीकरण कसे बघा मित्रांनो जेवढी निर्यात भारत हा जगाला करतो त्याच्यापैकी एकट्या बांगलादेशला होणारी निर्यात ही तेहतीस टक्के म्हणजे समजा तीन क्विंटल कांदा निर्यात होता असेल त्यापैकी एक क्विंटल कांदा हा फक्त बांगलादेशला भारत निर्यात करतो म्हणजे भारतासाठी बांगलादेश हा किती महत्त्वाचा आहे लक्षात घ्या यंदाच्या वर्षी बांगलादेशमध्ये कांद्याचं उत्पादन घटले व जो कांदा होता तो कांदा बकरीच्या आसपास संपून गेलेला आहे अशा परिस्थितीमध्ये जो तिथला असणारा सामान्य नागरिक आहे त्याला कांद्याची गरज मोठ्या प्रमाणात भासत आहे अशा परिस्थितीमध्ये आत्तापर्यंत त्यांनी कसं तरी भागवलं पण येथून पुढे भागवणं अशक्य आहे पण यात जर विचार केला तर आपल्याला एक गोष्ट आणखीन लक्षात घ्यावी लागेल की देशात सुद्धा चांगल्या गुणवत्तेचा कांदा कमी आहे परंतु बांगलादेश दरवर्षी आपल्याकडून कांदा आयात करतो म्हणून भारताला यंदाच्या वर्षी बांगलादेशला कांदा द्यावाच लागणार आहे अशा परिस्थितीमध्ये भारत हा बांगलादेशला चढ्या दरानं कांदा देऊ शकतो परंतु बांगलादेशसुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा खरेदी न करता टप्प्याटप्प्यानं कांदा खरेदी करत आहे अशा परिस्थितीवर मानण्यात येत आहे की ऑगस्ट व सप्टेंबर या दोन महिन्यात बांगलादेशची कांदा आयात मोठ्या प्रमाणात वाढू शकते यामुळे कांद्याची मागणी व पुरवठा याच्यात मोठा गॅप निर्माण होऊ शकतो आणि हीच ती वेळ असणार आहे की ज्यावेळी ज्या कांद्याचा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे पासार पार जाताना दिसणार आहे जर या गोष्टीचा विचार केला तर बांगलादेशमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव ऑगस्टच्या हो। शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यापर्यंत शंभर टक्के पासार जाऊ शकतो अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याच्या विचारत असलेल्या कास्तकार बांधवांना मी एकच सल्ला देऊ इच्छितो की घाईकडबडी सध्या कांदा विक्री करू नका आपल्याला ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पाच रच भाऊ महमकास मिळणारे जर आपण कांदा जास्तीत जास्त साठवून ठेवलं तर आपल्याला त्या ठिकाणी शंभर टक्के जास्त जास्त फायदा या ठिकाणी मिळू शकतो तर हा होता संपूर्ण व्हिडिओ कसा का आवडला कमेंट सेक्शन लिहून कळू आवडला असेल लाईक करा कास्तकार बांधवा पण शेअर करा सबस्क्राईब कर नोटिफिकेशन बेल लॉल करा प्रतिकूळ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत कास्तकार बांधव आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उद्या अशाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्या आवडते युट्यूब चाल माझे शेती सातत्याने मिळत तो तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आपला मित्र आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून आमचा खूप खूप आभार